पंधरा तारखेपर्यंत सरकारने पूर्ण केली नाही तर त्यांना सांगितलं सोळाव्या दिवशी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत तीव्रपणे हे आंदोलन सुरू होईल. आज आपण मागच्या आंदोलनामध्ये सुरगाणा पेठ पूर्ण तहसील ऑफिस, बी डी ओ ऑफिस, अंगणवाडीचं ऑफिस असेल, कृषीचं ऑफिस असेल, हे सगळे बंद करून दिले होते. लोकांनी शाळा बंद केल्या आणि ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये चौथीपर्यंत शाळा आहे आणि त्या ठिकाणी एक मास्तर आहे, तो चौथीच्या सगळ्याच मुलांना शिकवू शकत नाही. श्रीमंताच्या मुलाला कॉन्व्हेंटमध्ये, इंग्लिश स्कूलमध्ये त्याला प्रवेश देतात आणि तिथं शिकल्यानंतर तो घरी आला का त्याला शिकवणी राहते, ट्युशन राहते. आपल्या मुलाला मात्र वाऱ्यावर सोडून दिलं जात आहे. म्हणून आदिवासींच्या लहान मुलांना शाळेमध्येच बर्बाद करून टाकायचं आणि त्याच्यातून जो कोणी शिकून सवरून पुढे येतोय त्याला नोकरी द्यायची नाही, हे सरकारचा डाव आहे. आणि म्हणून आपल्याला येत्या काळामध्ये जर सरकारने ही चूक केली, ह्या मुलांना नोकरीची ऑर्डर पंधरा तारखेपर्यंत दिली नाही तर सोळा तारखेला आपण तयारीत राहावं, एकमेकाला सांगत राहावं आणि सोळा तारखेपासून आपल्याला ती तयारी करावी लागेल. सगळ्यांना समजलं?
आदिवासी एकजुटीचा.
जय आदिवासी.